नमस्कार. विष्णू सहस्रनाम स्तोत्रातील श्लोकातल्या श्री विष्णूंच्या नामांचा अर्थ आपण समजून घेत आहोत. या भागात विष्णू सहस्रनाम स्तोत्रातील 23व्या श्लोकातल्या नामांचा अर्थ आपण समजून घेणार आहोत. या श्लोकात 209 ते 217 एकूण 9 नावं आहेत. गुरुर्गुरुतमो धाम सत्यः सत्यपराक्रमः निमिषो निमिषस्रग्वी वाचस्पतिरुदारथी. या श्लोकातली पहिली दोन्ही नावं संधियुक्त शब्दात आहेत. गुरुर्गुरुतमो म्हणजे गुरुः आणि गुरुतमः. पहिलं नाव गुरुः. गुरु म्हणजे श्रेष्ठ, जो सर्व विद्यांचा उपदेश करणारा आहे, ज्ञान देणारा आहे. गुरुमधील गु या शब्दाचा अर्थ आहे अंधकार आणि रू म्हणजे दूर करणारा, अज्ञानरूपी अंधकार दूर करणारा असा गुरु शब्दाचा अर्थ आहे. दुसरं नाव गुरुतमः. गुरुतम म्हणजे सर्वश्रेष्ठ गुरु. गुरुणाम गुरुः म्हणजे सर्वश्रेष्ठ गुरूंमध्ये उत्तम. ब्रह्मदेवादी ज्ञानसंपन्न देवतांहूनही श्रेष्ठ असणारा, विद्यावंतांनाही विद्या आत्मज्ञान शिकवणारा हा गुरुतम या नावाचा अर्थ आहे. तिसरं नाव धाम. धाम म्हणजे आश्रयस्थान किंवा तेज. देवांची जी प्रसिद्ध जागृत स्थानं आहेत त्यांना आपण धाम मानतो. भारतात चारी दिशांना ही धामं आहेत. बद्री, रामेश्वर, पुरी, द्वारका ही उत्तर, दक्षिण, पूर्व, पश्चिम या दिशांना असलेले धाम प्रसिद्ध आहेत. परमात्मा विष्णू सर्व इच्छांचे, आकांक्षांचे आश्रयस्थान आहेत, म्हणून धाम हे नाव. चौथं नाव सत्य. परमात्मा म्हणजेच सत्यस्वरूप. सत्यधर्माच्या ठिकाणी त्याचा वास असतो. सत्यवचन, सत्वर्तन हा ज्याचा सहज धर्म, हा सत्य या नामाचा अर्थ.
पाचवं नाव सत्यपराक्रमः. सत्य हाच ज्याचा पराक्रम असतो, ज्याचा पराक्रम कधीच व्यर्थ जात नाही किंवा सत्याच्या, न्यायाच्या, कल्याणाच्या हेतूनेच ज्याचा पराक्रम असतो तो सत्यपराक्रम. यानंतरची 6 आणि 7 ही दोन्ही नावं संधियुक्त शब्दात आहेत. निमिषो निमिषः म्हणजे निमिषः आणि अनिमिषः. सहावं नाव निमिषः. योग निद्रेत गढून गेल्यामुळे ज्याचे डोळे सदैव मिटलेले आहेत. निमिष म्हणजे मिटलेले डोळे. सातवं नाव अनिमिषः, जो कधीही डोळे मिटत नाही, म्हणजे जो सदैव जागृत असतो. निमिष आणि अनिमिष ही दोन्ही नामं परस्पर विरुद्ध असली तरी एकाच परमात्म्याची आहेत. योगनिद्रेमध्ये असताना सुद्धा त्याचे सर्वत्र लक्ष असते. उत्पत्ती स्थिती लयाचा तो द्रष्टा आहे. आठवं नाव स्रग्वी. स्रग म्हणजे माळ. स्रग्वी म्हणजे गळ्यात माळ धारण करणारा. विष्णूच्या गळ्यातली वैजयंती माला प्रसिद्ध आहे. ती कधीच सुकत नाही, नित्य नूतन टवटवीत असते. या श्लोकातलं शेवटचं नववं नाव वाचस्पतिरुदारथीः हे संधियुक्त शब्दात आहे. वाचस्पतीः आणि उदारथीः असे दोन शब्द यात आहेत. वाचस्पतीः, वाचः पतीः म्हणजे वाणीचा किंवा विद्येचा पती, धीः म्हणजे बुद्धी, ज्याची बुद्धी सर्व विषयांचं यथार्थ स्वरूप जाणून घेणारी, उदार म्हणजे विशाल आहे. ही दोन्ही पद मिळून एक नाव मानलं जातं. विशाल बुद्धी असल्यामुळं जो वाणीवर, वाचेवर प्रभुत्व मिळवतो असाही दोन्ही पदांचा संबंध जोडून वाचस्पतिरुदारथी या नावाचा अर्थ होऊ शकतो. या भागात आपण 23व्या श्लोकातील गुरु, गुरुतम, धाम, सत्य, सत्यपराक्रम, निमिष, अनिमिष, स्रग्वी आणि वाचस्पतिरुदारथी ही 9 नावं समजून घेतली.
हा व्हिडिओ कसा वाटला? काही शंका असतील तर कमेंटमध्ये नक्की विचारा आणि तुमच्याकडे काही अधिक माहिती असली तर ती सुद्धा शेअर करा. भगवान श्री विष्णूंच्या नामस्मरणाचा सर्वजण आनंद घेऊया. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळण्यासाठी बेल आयकॉनवर क्लिक करा. धन्यवाद.